तर गुड मॉर्निंग गाईज, कसे आहेत तुम्ही सगळे? तर आज आम्ही चाललोय केरलाला. तर केरला म्हणजे फर्स्ट तर आम्ही LAPला चाललोय. LAPला बोटिंग वगैरे करू. तर पहिला डे तर आमचा पूर्ण ट्रेनमध्ये जाईल. तर आता जस्ट उठलो आणि आंघोळ वगैरे केली. वाजले 4:30. आम्ही चाललोय 1 ते 1.5 हप्ता चाललोय आम्ही. आता 15 तारखेला तर इथं केरलाला वेडिंग आहे, तर <coughs> वेडिंग पण अटेंड करायची आहे आणि त्याचे 4-5 दिवस पहिला आम्ही फिरणार आहोत. तर जर ब्लॉग डेलीचे मोठे झाले तर प्रत्येक डेचे 2 पार्ट करू, तर छोटा झाला तर प्रत्येक डेचा एक पार्टच करू आणि ब्लॉग अपलोड करू. तर असेच कंटिन्यू बघत राहा आपले केरला एपिसोड पूर्ण, खूप मज्जा येईल बघासाठी. तर आता वाजले 4:30 आणि जस्ट उठल्या आणि अंग धुवून वगैरे झाले. तर Hansika इथं पनीर कापत होती. तर बघू शकता इथे Hansikaने मम्मी जेवण बनवते, मम्मीच बनवते जास्ती करून. तर Hansika बघते, असेच मी ब्लॉग चालू केले म्हणून दाखवासाठी आले. ही बघा इथे ही Hansikaची ड्रेसिंग बघू शकता. तर Hansika आता बाहेर आली आहे ड्रेसिंग दाखवायला. Hansikaची ड्रेसिंग बघू शकता. मी तुम्हाला माझी दाखवतो, दिसणार तर नाही एवढी, कारण की पहिला डे तर आपला ट्रेनमध्ये जाणार आहे, तर म्हणून मी शॉर्ट्स घातले आणि एक ब्लॅक टी शर्ट घातले नॉर्मल. तर आणि आपली नवीन पुमाची चप्पल, तर ती पण आपण घालू. अजून निघायला तर टाईम आहे, तर आपण नंतर घालू आणि निघू. तर असेच कंटिन्यू पूर्ण ब्लॉग बघत राहा कसा होते ते. आणि असेच आपले केरलाचे ब्लॉग पडतील, 8 ते 9 ब्लॉग पडतीलच पडतील. असंच सपोर्ट करा. नवीन असेल चॅनलला तर सबस्क्राईब करा. तर गाईज बघू शकता इथं पनीरची भाजी बनवायला घेतली आणि इथे कुठची तरी वेगळी भाजी आहे आणि इथे काहीतरी कोथिंबीर साफ करतं. तर सकाळ सकाळ जेवण बनवायला घेतलंय ट्रेनमध्ये जेवणासाठी. बघू शकता पनीर कसा किसलाय Hansikaने. तर Hansikaची रेसिपी आहे पनीर, काय बोलतात, पनीर भुर्जी. तर पनीर भुर्जीची रेसिपी आहे, अंडा भुर्जी सारखी सेम टू सेम. तर इथे मम्मी चपात्या लाटते, मम्मी सांगते माहिती आहे. तर ही Hansika बघा इथे भात काढते, भात वगैरे झालेला आहे. तर काही आलूवड्या बनवल्या आणि वाटाणा पनीरची भाजी. तर अजून ते काहीतरी बनवतं ना आतमध्ये. या चिप्सचे पॅकेट मी रात्री खाल्ल्यान, झोप तर नाही आली, मग टाइमपास खात बसलो. तर काहीच रेडी वगैरे झालोय, केस वगैरे बांधले आणि इथं पप्पा बसले आणि इथं Hansika बसले. हिची पावडर बघा गौरी थापली हिने आणि केस तर सेम वेस्ट इंडिज सारखी.
स्वतःचे बघ ना तर मला बोल.
तर माझी तर बरोबरच आहे.
तर काही जस्ट आता आम्ही निघल्या घराच्या खाली. तर इथं Hansika आणि मी उभे बॅग वगैरे भरले. इथं पप्पा सवी येतात खाली. आता रिक्षाची वाट बघू. स्टेशनला गेल्यावरती एकदा सवी उभे आहेत, त्यांना गेल्यावरती भेटू, तिथून जाऊ. तर सगळी खाली आले ना, आम्ही चौघा जण. नाना येतोय, नाना आता आंघोळला गेलाय. काही जस्ट आल्या स्टेशनला ट्रेनची तर आणि आता विवेकदाला फोन लावतोय कुठे बसलोय बघू. गाईस तिथं बघा विवेकदा उभा आहे तिथं. गाईस बघू शकता नाना आता आलाय एवढा लेट. आणि तिथं पार्टी कृष्ण नाना येतोय आणि इथं रोशनदा. गाईस जस्ट आता आम्ही पनवेल स्टेशनला पोहोचले आणि इथं नाना सगळे उतरतात सगळे. गाई स्टेशनला आले आणि आता चहा घेतले पियाला, इथं सगळे बसलेत.
तर गाईज फायनली आमची ट्रेन आलेली आहे आणि आता आम्ही चाललो आहे एलपुझा स्टेशनला. ते डायरेक्ट आम्हाला उद्या सोडेल. तर बघा असेच कंटिन्यू आता आम्ही ट्रेनमध्ये चढतोय. ट्रेन थांबल्यावरती मग बॅग वगैरे लावू आणि डायरेक्ट सीटवर जाऊन झोपू. झोप तर जाम आले. असेच कंटिन्यू बघत राहा.
गाईज जस्ट आम्ही ट्रेनमध्ये आता बसलोय आणि ट्रेनमध्ये बघू शकता जाम घाण आहे आतमध्ये आणि गर्दी पण फुल आहे. तर आमचं रिझर्वेशन आहे पण आणि बाकी सगळे इथे खाली बसलेत, बाकी दुसऱ्या डब्यात आहेत. जस्ट आता दुसऱ्या डब्यामध्ये येऊन झोपल्या. तर थोडेफार सीट ॲडजस्टमेंट करतोय. तर सीट ॲडजस्टमेंट झाली आहे थोडीफार, एक दोन सीटची ॲडजस्टमेंट राहिली आहे. आणि आता दुसऱ्या डब्याने येऊन झोपले, आमचं सीट होतं तिथं. तर पण ती ट्रेनच्या बारेत बोललो तर जाम खराब ट्रेन आहे, सगळ्या डब्यात घाण पडलेली आहे नुसती मधीन मधीन.
तर गाईस आता वडापाव खायला घेतलं आणि वडापाववाला आलता तर घेतलं त्याच्याकडचं खायला. वडापाव खाल्ल्यावर भेटतं. तर गाईस वडापाव खाऊन झाल्यानंतर जेवायला घेतले आणि माणूस बघू शकता बाजूला कुठं बी झोपतान.
तर गाईस आता फायनली आम्ही रत्नागिरी स्टेशनला पोहोचलोय.
रत्नागिरी स्टेशनला आता ट्रेन थांबले आमची. तर काही जस्ट आता आम्ही थिविम स्टेशनला थांबलोय, ट्रेन थांबले क्रॉसिंगसाठी. तर बघू शकता क्रॉसिंगसाठी ट्रेन थांबली. इथं Hansika आणि पप्पा आहे तिथं. तर असेच कंटिन्यू राहा. ते मडगावला गेल्यावरती आपण उतरू फोटोशूट करासाठी.
तर गाईस इथं एकदा आणि वनियाची मस्ती चालू आहे जाम, बघू शकता तुम्ही.
तर गाईज आता आम्ही चहा घेता ट्रेनमध्ये बसल्या. तिथं पप्पा बसले, नाना एकदा, Hansika मम्मीने इथं चहा घेतले मम्मीला. तिथं नाना घेते एक एक कप प्रत्येकाला देतं. कुरकुरेवाली आलेली आहे ट्रेनमध्ये, कुरकुरे वाटप करते. कितीचे संपले Hansika?
जाम संपली.
तर गाईज आता आम्ही गोवाला आलोय, गोवा स्टेशनला म्हणजे मडगाव स्टेशनला आलोय. तर इथून गोव्याला बी जातात, तर बघू शकता समोर. आणि इथं आरशी उभा आहे. तर फायनली मडगाव स्टेशनवरनं आलोय, वाजल्यात 7 आता. आता केक खायला बसले आणि इथं मस्ती चालू आहे यांची.
तर गाईस आता मँगलोर स्टेशनला पोहोचल्या, वाजून गेल्या 12, तर सगळी झोपल्या आणि मी आल्या बाहेर. असंच काहीतरी बघता खायला भेटतं का आणि जाता आतमध्ये डायरेक्ट झोपायला आता. तर गाईस विचार केला आणि आता मी 7 अपची बॉटल घेतली, खायचा मन गेला माझा, एक 7 अपची बॉटल घेतली आणि जाता ती घेऊन आतमध्ये.
काही हा कालचा ब्लॉग आहे, कालचा ब्लॉग मी एंडच नाही केला रात्री, तर आता एंड करतोय मी कालचा ब्लॉग. तर कसा वाटला नक्की सांगा. थोडाच होता पण ट्रेनमध्ये होता म्हणून तुम्हाला काही एवढी मजा आली नसेल. तर आज डे 2चा ब्लॉग खूप भारी होईल, कारण की आता आम्ही ट्रेनमध्ये काय आहे पण आम्ही आता चाललोय बोटीत LAPला. तर आजचा ब्लॉग डे 2चा ब्लॉग भारी होईल. तर डे 2चा ब्लॉग नक्की वेट करा बघासाठी. डे 1चा ब्लॉग कसा वाटला, थोडीफार मजा मस्ती होती, कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. चला बाय.